सोलापूर येथे राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. प्रवाहाच्या विरोधात उभे राहण्याचं बळ काँग्रेस पक्षातील युवकांना मिळावं यासाठी सोलापुरातील स्मृतिवनात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक समाधान काळे यांच्या हस्ते हे वृक्षारोपण करण्यात आलं. विशेष म्हणजे या कार्यक्रमात काँग्रेसच्या फक्त युवा कार्यकर्त्यांनाच बोलवण्यात आलं होतं. काँग्रेस कात टाकत आहे, युवकांची नवी पिढी पुढे आणण्याचा प्रयत्न युवक काँग्रेसच्या वतीने होत असल्याचे यावेळी दिसून आलंय.
खऱ्या अर्थानं आता युवकांची गरज या निमित्तानं नि गरज असताना आज ज्येष्ठांचा आद आदर्श घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन युवक फळी आता या राजकारणात सक्रिय होताना दिसत आहे. त्याबद्दल खरं मनोमनी आ आनंद होत आहे आणि भविष्यात अशीच ही टीम चांगल्या पद्धतीनं काम करत राहिली तर ह्या सरकारला एक चांगलं उत्तर देऊ शकते आणि भविष्यात एक चांगली कामगिरी या काँग्रेसच्या मा युवक काँग्रेसच्या निमित्तानं होऊ शकते. आज राहुल गांधी, माननीय राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम या निमित्तानं जिल्हा युवक काँग्रेसच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे.